7 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील सांगली मिरजेला येऊन गेलेत. मिरजेला येऊन गेले त्यावेळी आम्ही भेटलो त्यांना. सगळं कार्यक्रम कसं काय काय नियोजन करायचं काय सगळं आम्ही आमची त्यांच्याशी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर तिथून आम्ही आल्यानंतर जे म्हणजे कामाला लागलो. कामाला लागलो म्हणजे काय, लोकांना भेटायला की बाबा असं असं आंदोलन आहे, आपण जायचं, कसं करायचं काय. तर कसं आहे, जसं जसं आम्ही लोकांना भेटत गेलो तशी तशी लोक कनेक्ट होत गेली.
सांगलीकरांचं
कारण आपल्या मराठा समाजाची एक शोकांतिकाच म्हणायला पाहिजे.
खूप खूप मनापासून कौतुक करतो. मला फक्त एवढाच विषय सांगतो की
कारण काय आहे, प्रत्येकाच्या मनात असतं, फक्त त्यांना काय वाटतं की पुढं कुणी लागायचं. तर ते आम्ही आमची टीम सगळी मराठा सेवक टीम वगैरे सगळे आम्ही प्रत्येकाला भेटत फोन करत. कारण मनोजदादांनी सांगितलेलं तुमच्याकडे 1000 नंबर आहेत का नाही, तर तुम्ही त्यातले 500 मराठा तरी असतील त्यांना फोन करा. फोन केल्यानंतर एवढा रिस्पॉन्स मिळत गेला त्या फोनला की त्यांनी दुसऱ्यांना फोन करून की बाबा असं असं आपण जायचं आहे, हे करायचं आहे. आणि त्यामुळं आम्हाला काय वाटायचं, विदर्भ मराठवाड्यातच हे आंदोलन जोरात आहे, पण आमच्याकडं सुद्धा आत्ता म्हणजे हे शिराळा शाहूवाडी इकडं एवढं जोरात पेटलेलं आहे आंदोलन की फोन म्हणजे एवढे फोन येतात की तुम्हाला काय लागलं तर आम्हाला सांगा, तुम्हाला म्हणजे कोणत्या मार्गाची तुम्हाला मदत पाहिजे, कोणत्या पद्धतीची तुम्हाला मदत पाहिजे ते आम्हाला सांगा. अशी लोकं म्हणजे भेटून आम्हाला सांगतात, फोनवर सांगतात. आज आम्ही जे काय म्हणजे समाजासाठी करतोय त्याचे लोकांना पण जाण आहे, पण त्यांना काय आपल्याला म्हणजे त्यांना त्यांच्या कामातून वेळ मिळत नव्हता. पण आम्ही आता हे मराठा सेवक आम्ही सगळे फोन करून भेटून वगैरे असं लोकांना भेटल्यानंतर त्यांनीसुद्धा वेळ काढायला आता म्हणजे चालू केलेला आहे. कारण 27 ऑगस्टला गणपती बसतात, 28ला जाऊन आपण 29ला जरांगेदादांना भेटून त्यांनी परत आले तरी जरांगेदादांनी सांगितलेलंच आहे 28ला तुम्ही
विषय सांगतो की सगळे मुंबईला 29 ऑगस्टला चला, कोणी गैरहजर राहू नका. आपल्याला विजयाचा गुलाल मराठा आरक्षणाचा मराठ्याच्या डोक्यावर फेकायचा म्हणजे फेकायचा आहे.